आज महाविकास आघाडीच्या वतीनं पुरंदर तालुक्यामध्ये पुरंदर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं जन आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. केंद्र शासनाने जनसुरक्षा विधेयक आणलं आणि ते जनसुरक्षा विधेयक मांडत असताना लोकांच्या, जनतेच्या लोकशाहीवर त्या ठिकाणी गदा आणण्याचं काम हे केंद्र शासन करतंय. जनतेने त्या ठिकाणी कुठेही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलायचं नाही. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोललं तर गुन्हे दाखल होणार आणि जाणीवपूर्वक गेल्या 2014 पासून आजपर्यंत ह्या शासनाने लोकशाही त्या ठिकाणी पायाखाली तुडवत चाललेली आहे, लोकशाहीला काळीमा फासलेली आहे. असे हे केंद्र शासन आणि हे आदर्श असं विधेयक सांगणारे अमित शहा, की जे स्वच्छ प्रतिमा असणारे अमित शहा 94 दिवस जेलमध्ये काढले आणि 2 वर्ष त्यांच्या राज्यातून ते तडीपार झाले. असे तडीपार जेलमध्ये असणारे लोक हे पवित्र असं विधेयक आणायचं काम त्या ठिकाणी करतात. ही तर खरी देशाची शोकांतिका आहे. आज सामान्य माणूस फार गरीब होत चाललाय, मोठा तो मोठा होत चाललाय. हे शासन अदानी, अंबानी यांना मोठं करतंय आणि शेवटी म्हटले की ज्या देशाचा राजा व्यापारी त्या देशाची जनता भिकारी, अशा पद्धतीने या देशामध्ये त्या ठिकाणी हे भारतीय जनता पक्षाचं, त्यांचं एनडीएचं सरकार हे मनमानी पद्धतीने काम करते आणि भविष्यामध्ये त्यांना संविधान बुडवायचे, लोकशाही त्या ठिकाणी नष्ट करायची आणि हुकुमशाही पद्धतीने त्या ठिकाणी सरकार चालवायचे, विरोधक नेस्तनाबूत करायचे, असं अपवित्र काम ही मंडळी मोदी आणि शाह हेच करत आहे. आणि म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी किंवा हे विधेयक, जनसुरक्षा विधेयक यांनी मागं घ्यावं यासाठी पुरंदर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी जन आंदोलन करण्यात येते. यासाठी आदरणीय शिवसेनेचे अध्यक्ष अभिजितदादा जगताप, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रदीप पोपट, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते आदरणीय विजयदादा कोते, जेजुरी शहरचे अध्यक्ष ND Nana Jagtap, आमचे कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप आणि मनोतात्या जगताप, कोलते दादा, महिला अध्यक्षा आमच्या त्या ठिकाणी कुंजीरताई आणि सर्वच मान्यवर या विधेयकाला त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिले. सर्वांचं मी महाविकास आघाडीच्या वतीनं या विधेयकाचा निषेध करतो आणि हे विधेयक मागं घ्यावं अशा प्रकारचं आव्हान त्या ठिकाणी केंद्र शासनाला करतो.
केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून जे जनसुरक्षा विधेयक पारित करू पाहत आहे, त्या जनसुरक्षा विधेयकाला खऱ्या अर्थानं विरोध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे आणि त्या जन आक्रोश आंदोलनासाठी उपस्थित तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते, तालुका प्रमुख, सर्व सन्माननीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील त्या कायद्याला विरोध करण्यासाठी आज मोठ्या संख्येने, बहुसंख्येने इथे उपस्थित आहेत. खर तर बघायला गेलं तर गेल्या 10-12 वर्षातला हुकुमशाही पद्धतीने हाकलेला कारभार बघता खर तर हा जनसुरक्षा कायदा म्हणण्याऐवजी सत्ता रक्षा कायदा, सत्ताधाऱ्यांचा एक प्रकारे सत्ता रक्षा कायदा असं म्हणायला निश्चितपणे व्हावे. खर तर लोकशाहीचे चार स्तंभ या देशामध्ये, राज्यामध्ये सुरक्षित नाहीत, त्याचे वेगळ्या प्रकारचा हा कायदा आणायची आणि लादायची निश्चितपणे सरकारला गरज नाही. ज्या देशामध्ये न्यायमूर्तींच्या हत्या झाल्या, वारिसेसारख्या पत्रकारांची हत्या झाली, सर्वोच्च तिन्ही दलांचे प्रमुख यांची देखील जिथे हत्या झाली, त्या हत्यांचा कुठं मागमूस नाही. महाराष्ट्रापुरतं बोलायचं म्हटलं तर निश्चितपणे पानसरे असतील, लंकेश असतील, दाभोळकर असतील, यांच्या देखील हत्या सर्व समाजाने बघितलेल्या आहेत. या हत्यांचा देखील आजपर्यंत उलगडा झालेला नाही. तर मी तर त्याच्याही पलीकडे जाऊन म्हणेल की मणिपूरमध्ये जे घडलं, मणिपूरमध्ये आज मणिपुरी जनता सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत. मालेगावमध्ये तीच परिस्थिती, पहलगाममध्ये तीच परिस्थिती, बीडमध्ये तीच परिस्थिती. कुठल्याही हत्यांचा उलगडा नसताना एक प्रकारे तो विषय, त्या विषयाला बगल देण्यासाठी तो विषय राहिला बाजूला आणि विरोधकांची मुस्कटदाबी करण्यासाठी, जनतेची मुस्कटदाबी करण्यासाठी, आंदोलनकर्त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी एक प्रकारे हा कायदा पारित करण्याचा घाट घातला जातोय. ही खरे एक प्रकारे संविधानाची पायमल्ली असं म्हणायला व्हावे.
आज मला सांगा, मी इथलंच उदाहरण देतो स्थानिक, जर एखाद्या गोष्टीविषयी बोलण्यासाठी जर आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आपल्याला या देशाच्या संविधानाने आणि देशाच्या स्वातंत्र्याने दिले आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर अबाधित नसेल तर निश्चितपणे मिळालेलं स्वातंत्र्य उपभोगायचं कसं, हा तुमच्या आमच्या पुढचा प्रश्न आहे. अधिक नाही न बोलता एक उदाहरण देतो आपल्याला. सासवड पासून घाटाच्या वर आल्यानंतर तर आमच्या MI शिवरीपर्यंतचा नॅशनल हायवेने केलेला रस्ता बघा, या रस्त्याची इतक्या प्रकारे दुरावस्था आहे आणि इतक्या चुकीच्या पद्धतीने हा रस्ता केलेला आहे, तो विषय देखील पत्रकारांनी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. मग असे अनेक विषय जे राज्यकर्त्यांच्या चुकीमुळे किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे ज्यावेळेस सर्वसामान्य माणसावर लादले जातात, ते लादले गेल्यानंतर तो विषय जर सर्वसामान्य माणसाला मान्य नसेल, एखाद्या विरोधी पक्षाला मान्य नसेल, तो विषय मांडण्यासाठी स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हवं आणि निश्चितपणे त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची एक प्रकारे हा कायदा आणून गळचेपी करायचं काम हे सत्ताधारी आणि सरकार करते असे निश्चितपणे म्हणायला व्हावे. म्हणून आज आम्ही सगळं महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच जण इथे याचसाठी जमलेलो आहोत. जर आम्हाला आंदोलनाचा अधिकार राहिला नाही, जर आम्हाला न्याय मागायचा अधिकार राहिला नाही, जर आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार राहिला नाही, तर मग निश्चितपणे आमचं काम आणि आमची संविधानिक मूल्य ती सुरक्षित राहणार कशी? म्हणून या संविधानाची पायमल्ली होऊ नये, हे संविधान पायदळी तुडवलं जाऊ नये, सर्वसामान्य माणसाचे अधिकार आणि स्वातंत्र्य अबाधित राहो आणि त्या अबाधित स्वातंत्र्याला आणि कुठल्याही प्रकारे अनेक क्रांतिकारकांनी हे आम्हाला या गोष्टी खऱ्या अर्थाने देऊ केल्यात, म्हणून हे स्वातंत्र्य अबाधित राहावं यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने हा जन आक्रोश आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि भले कुठलीही किंमत द्यायला लागली तरी चालेल, कुठल्याही प्रकारचा लढा उभा करायला लागला तरी चालेल, परंतु हे संविधानाने, घटनेने आणि अनेक क्रांतिकारांच्या बलिदानानंतर मिळालेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्ही निश्चितपणे जाऊ देणार नाही. आणि कुठल्याही थरावर जरी कारवाई करायची सरकारने आमच्यावर ठरवली तरी एक महाविकास आघाडी, महाविकास आघाडीतील घटक, एक कार्यकर्ता, सर्वसामान्य माणूस आणि त्याचा आवाज म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही लढत राहू, एवढंच निमित्ताने सांगतो.
आज या ठिकाणी पुरंदर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि अनेक सामाजिक संस्थांच्या माध्यमातून एक निषेध मोर्चा आपण इथे केलेला आहे. उद्देश हाच आहे, या देशातली लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम या सरकारनं केलंय. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेचे बरेचसे अधिकार आपल्या सर्वांना मिळालेले आहेत आणि मूलभूत अधिकार याच्यावर गदा आणण्याचं काम हे सरकार करतंय. न जाणो आपण आज इथे एखादा निषेध मोर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत, उद्या आपल्याला अटक होण्याची शक्यता आहे आणि आपण तुरुंगात बी जाऊ शकतो. हे जर सरकारच्या मनात आलं, आज आपल्याला हे करायचंय तर ते करू शकतो. म्हणजे इतका भोंगळ कार्यक्रम या सरकारचा आहे आणि अधिकृत जे मूलभूत हक्क आहेत त्याच्यावर गदा आणण्याचं काम आहे. एखादी गोष्ट नाही पटली तर ती सहन करा. विरोधकांना तर हे त्या माध्यमातून एक आदेश दिलेला आहे की तुम्ही ते सहन करा, कुठल्याही गोष्टीला प्रतिकार करू नका, असं एकंदर सरकारचं भूमिका आहे. परंतु इथल्या ज्या सेवाभावी संस्था असतील, राजकीय पक्ष असतील, यांना खऱ्या अर्थानं आपला हक्क आहे की ते लोकशाहीने दिलेला आहे आणि त्या लोकशाहीच्या माध्यमातून आपण काही निषेध मोर्चा असेल, त्या धोरणात्मक टीका असेल, आपण ते आपण दाखवू शकतो. परंतु या कायद्यामुळं, जनसुरक्षा या कायद्यामुळं खऱ्या अर्थानं प्रचंड अधिकार हे फक्त आणि फक्त पोलीस खात्यांना मिळालेले आहेत. उद्या पोलिसांना वाटलं की हा त्यांना अटक करायची आहे तर ते करू शकतात. इतके जास्त अधिकार हे आपल्याला त्यांना मिळालेले आहेत. हा तसा जनसुरक्षा कायदा हा जम्मू काश्मीरमध्ये लागला होता, त्याच पद्धतीचं वातावरण हे जवळपास आपल्याकडे नाहीये, परंतु सरकार ते आणू पाहते. म्हणून या धोरणाचा मी मनापासून सर्वांच्या वतीनं धिक्कार करतो, निषेध करतो आणि या इथं थांबतो. धन्यवाद.
लागेल की हा जो जनसुरक्षा विधेयक जे काय आणलेलं आहे, कायदा आणलेला आहे, मुळात हा मुळातच घटना विरोधी आहे. कारण या घटनेतलं कलम 19 प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य देतं, त्याच्यामध्ये स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार देतं. ज्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि माझ्या हक्कांवरती गदा येते असं वाटलं तर त्याच्याबद्दलचा जो मूलभूत अधिकार आहे त्याच्यामध्ये घटनात्मक पद्धतीनं दाद मागण्याचा अधिकार आहे. हे सगळे अधिकार आम्हाला असताना केवळ जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली त्याच्यावरती बंदी आणायचं तर हा जो काय प्रयत्न चाललाय, हा जे जे आता सरकारचे वेगवेगळे जे विकास विरोधी प्रकल्प येत आहेत, म्हणजे अगदी ते आता इकडे विमानतळाचं चालल्यापासून तर देशभरात जे जे अदानी आणि अंबानी यांच्या घशामध्ये घालायसाठी जे चाललंय त्याच्या उलट जी लढणारी माणसं आहेत त्यांना नक्षलवादी ठरवायचं आणि त्यांचा आवाज दाबायचा, त्याच्यासाठीच हा प्रयत्न चाललाय. पण या देशामध्ये अनेक जण संविधान भर दिवसा जात आहेत, त्यांच्याबद्दल काही भूमिका नाही घेत. भर दिवसा या पालखी मैदानावरती येऊन एका विशिष्ट धर्माबद्दल किंवा लोकांच्या बद्दल कापून टाका, मारून टाकाची भाषा बोलतात तेव्हा ते विरोधी नसतात. जेव्हा या देशातलं 15 ऑगस्ट सारख्या दिवशी तिरंग्याच्या ऐवजी भगवा झेंडा फडकवायला पाहिजे असं म्हणून या देशाच्या तिरंग्याचा आणि या देशाच्या घटनेचा अपमान केला जातो, त्यांना मात्र कुणी विरोध करत नाही. हे लक्षात घ्यायला लागेल की हे अतिशय वाईट पद्धतीचं एक छोटासा मुद्दा मी सांगतो की ज्यावेळेला पंडित नेहरूंना एका बाईनं विचारलं होतं, वयस्कर आजीनं विचारलं होतं की हा की आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. भर रस्त्यावरती त्या पंडित नेहरू ज्यावेळेला चालले होते त्यावेळेला एका बाईने विचारलं की आम्हाला स्वातंत्र्य मिळालं कुठे आहे, तुम्ही स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळेला पंडित नेहरू म्हणाले की तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं का नाही मला माहित नाही, पण या देशाच्या पंतप्रधानाला भर रस्त्यावरती अडवून तुझ्या स्वातंत्र्याने मला काय दिलं हा जाब विचारायचा अधिकार हे स्वातंत्र्य या देशानं दिलेलं आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आज नेमकं तेच स्वातंत्र्य काढतात जे पहिल्या पंतप्रधानांनी पण कबूल केलं होतं. तर लक्षात घ्यायला लागेल की हा संविधान विरोधी आहे आणि हा मुळातच देशाच्या एकूणच लोकांच्या मूलभूत हक्कांच्या विरोधामध्ये आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि यांनी किती केस केले आणि कारवाई केल्या तरी आम्ही बोलायचं थांबणार नाही. मग त्यांना जे काही कलमं लावायची ती त्यांनी लावावीत.
खर तर आज या ठिकाणी जे जनसुरक्षा विधेयकाविरोधात पुरंदर तालुक्यातील विविध सामाजिक संघटना आणि शाहू फुले आंबेडकर विचारधारेला मानणारा जो पक्ष आहे या सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. खर तर या जनसुरक्षा विधेयकाच्या निमित्तानं गरुड सर, माझा मुळातच प्रश्न असा आहे की ज्या वेळेस हे विधेयक पारित झालं त्यावेळेस विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, त्या विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये जे विरोधी पक्षातले आमदार होते, जे विरोधी पक्षामध्ये असणारे जे आमदार आहेत आप्पासाहेब, त्या आमदारांची नेमकी भूमिका काय होती? ज्या वेळेस विधानसभेमध्ये हे विधेयक एकच आमदार कम्युनिस्ट पक्षाचा धुळ्याचा, एकच आमदार बरं का धुळ्याचा, जे विनोद निकोले म्हणून आहेत, त्यांनी एका आमदाराने फक्त विरोध दर्शवला, म्हणजे या ठरावाच्या विरोधात मतदान केलं. मग माझा असा प्रश्न होता, त्यावेळेस जर या सर्व आमदारांनी विरोध दर्शवला असता तर आज ही वेळच आली नसती. दुसरा माझा मुद्दा असा आहे, राज्यसभेमध्ये सॉरी विधान परिषदेमध्ये ज्यावेळेस हे विधेयक मांडलं गेलं त्यावेळेस जे विरोधी पक्षातले आमदार होते त्या सगळ्यांनी सभा ते हे केलं, सभात्याग करून गेले निघून. त्यांनी सभात्याग करायच्या ऐवजी जर तिथं विरोध दर्शवला असता तर आज निश्चितच या ठिकाणी या विधेयकाला विरोध करण्याची गती वाढली असती. मगाशी माझ्या अगोदरच्या मित्रांनी सांगितलं, हे विधेयक निश्चितच आपल्या सर्वांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे. पोलिसांना याच्यामध्ये अधिकार वाढलेले आहेत. पोलीस कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही माणसाला एखाद्या राजकीय पक्षाच्या म्हणजे सत्ताधाऱ्यातल्या जर सांगितलं की हा माणसाला प्रतिबंधात्मक कारवाई खाली तुम्ही अटक करून ठेवा, तर पोलीस करू शकतात. आणि याची मर्यादा फक्त दोन दिवस वगैरे नाही, 90 दिवसाचा कालावधी आणि त्याच्यापेक्षा 7 वर्षापर्यंत सुद्धा त्याला सजा होऊ शकते, शिक्षा होऊ शकते. असा हा जो विरोधी कायदा आहे याचा मी जाहीर निषेध करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
पुरंदर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं, सर्व पक्षांच्या वतीनं जनसुरक्षा विधेयकाला या ठिकाणी रद्द करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर, स्मारकासमोर आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, हे समजून घेण्याची फार गरज आहे. छत्रपतींच्या काळामध्ये सुद्धा प्रत्येकाला बोलायचा अधिकार होता. आज ही भूमी छत्रपती संभाजीराजांची जन्मभूमी म्हणून ओळखली जाते. आचार्य अत्रे, महात्मा फुलेंची ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये हे आंदोलन होतं हे अतिशय गरजेचं आहे. कारण छत्रपती महाराजांचा तालुका, संभाजीराजांचा तालुका, आचार्य अत्रेंचा तालुका ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस याच्यामध्ये क्रांतीची ज्वाला, क्रांतीचा विषय हा निश्चितपणे पुढे येत असतो. जनसुरक्षा विधेयक हे प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी त्याच्या अधिकारांवरती गदा आणणारच विधेयक आहे, याच्यात काहीही शंका नाहीये. कारण या खाजगीकरणाकडे वाटचाल करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या विचारांना तिलांजली देण्यासाठी खऱ्या अर्थानं भारतातल्या आतापर्यंत महाराष्ट्रातल्या कित्येकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, परंतु आता हे मनुवादी सरकार अशा पद्धतीने जे पुढे आलेलं आहे याच्यामुळे यासारखे विधेयक समोर मांडली जात आहेत. नागरिकांच्या अधिकारांचं हनन करणारं, सर्वसामान्य माणसांना तुरुंगात डांबायला लावणारं आणि याच्या विरोधात तुम्ही न्यायालयामध्ये सुद्धा न्याय मागू शकत नाही अशा स्वरूपातलं हे जुलमी विधेयक आहे असं या ठिकाणचं म्हणणं आहे. आज पुरंदर तालुक्यातली परिस्थिती ठीक आहे, देशामध्ये अनिल अंबानी किंवा अदानी यांच्याबाबत काय घडतंय देश बाजूला राहू द्या, राज्याच्या पातळीवरती आज आपण विचार केला तर जे काही शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे शेतकरी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेत. आपण पुरंदर तालुक्यावर पुरंदर हवेलीचा विचार जर आपण केला तर आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आपण म्हणतोय, आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जागा त्या ठिकाणी घेतल्या जात आहेत, त्यांच्या अधिकारांच्या वरती दाबून मुटकून मुस्कटदाबी करून जे अधिकार घेतले जात आहेत, हे अतिशय या अधिकाराच्याच पातळीवरती जाणारा हा परिणाम आहे असं म्हणायला हरकत नको आहे. आता अभिजित दादाने सांगितलं की आपला जो काही हायवे झाला या हायवेच्या बाबतच्या जर आपण पाहिले सगळ्या व्यवस्था तर याच्यामध्ये सब कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरची सिस्टीम जर पाहिली तर आपण सर्वसामान्यांसाठी काम करतोय का आज ठेकेदारांसाठी काम करतोय, ही भूमिका सर्वात महत्वाची आहे. परंतु आपण सर्वांनी हे समजून घेतलं पाहिजे, कारण हा कायदा होत असताना या कायद्याच्या अगोदर सुद्धा अनेक सारे कायदे आहेत, परंतु तरी सुद्धा सर्वसामान्यांना विरोध करता येऊ नये, कुठल्याही पातळीवरती सरकारच्या धोरणांना विरोध करता येऊ नये म्हणून या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करणं ही प्रत्येक भारतीयाची, महाराष्ट्रातल्या राहणाऱ्या नागरिकाची भूमिका आहे. आणि आज महाराष्ट्रामधीलच नव्हे पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन आज होत आहे. 2 तारखेला सुद्धा त्या ठिकाणी महात्मा गांधींच्या जयंतीच्या निमित्ताने सुद्धा आंदोलन होणार आहे. परंतु या पातळीवरती आज पुरंदर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं पक्षातील सर्व म्हणजे सर्व पक्षांचे नेते या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं पुरंदर हवेलीतल्या जनतेची ही भूमिका आहे, अशा पद्धतीने हे जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. केंद्राचं पण रद्द झालं पाहिजे आणि राज्याचंही रद्द झालं पाहिजे. या जनसुरक्षा विधेयकाला आपण सर्वांनी रद्द करण्यासाठी जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द, धन्यवाद.
जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं पुरंदर तालुक्यात होणाऱ्या या आंदोलनाला सगळ्याच शाखा, पोट शाखा या सगळ्यांनीच त्याला पाठिंबा दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना सर्वसामान्य माणसांसाठी लिहिलेली होती, त्या राज्यघटनेचा मुलायमा आज आपण बारीक शब्दात पाहतो की जनसुरक्षा कायदा म्हणजे जनतेचं सुरक्षेपेक्षा त्या माणसांचा गळा घोटण्याचं, आवाज दाबण्याचं काम या विधेयकामुळे होणार आहे. त्याचा सर्वांच्या वतीने आम्ही निषेध करतो. धन्यवाद.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून देशातल्या जुलमी जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख पक्ष, घटक पक्ष आमचे प्रदीपांना काँग्रेसचे आहेत, आमचा राजेंद्र आहे, आमचे दिवाळ या ठिकाणी बोलले, आपचे प्रतिनिधी आहेत आणि आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्षाचे सगळे सहकारी. अनेकांनी आपल्या भूमिका मांडल्या, मी त्याच्यामध्ये पुन्हा पुनरुच्चार करणार नाही. शिवसेनेचे तालुका प्रमुख अभिजित बोलताना सुरुवातीला म्हणाले की हा जनसुरक्षा कायदा नाहीये, हा सत्ता सुरक्षा कायदा आहे आणि गेले 2 महिने याच्यावरती देशामध्ये उहापोह सुरू आहे. निश्चितपणे आम्ही सर्वजण म्हणू की हा सत्ता सुरक्षा कायदा आहे. अशा प्रकारचा कायदा देशामध्ये अस्तित्वात असताना तो अधिक कसा घट्ट करता येईल, विरोधी विचार मांडणाऱ्यांच्या गळ्याभोवतीचा पाश कसा अधिक जोराने आवळता येईल, या दृष्टीने टाकलेलं हे महत्वाचं पाऊल आहे. मित्रांनो, मी 2 उदाहरणं सांगेन आणि माझे विचार संपेन. कालची निवडणूक आपण पाहिली उपराष्ट्रपदाची. उपराष्ट्रपती धनखड यांनी राजीनामा दिला आणि नवे उपराष्ट्रपती निवडून आले. थोड्याशा मी इतिहासामध्ये जाईन. मित्रांनो, या उपराष्ट्रपतींनी राज्यसभेमध्ये विरोधकांनी मांडलेला सिंदूरच्या प्रक्रियेवरच्या चर्चेचा ठराव मान्य केला. हे सत्ताधारी पक्षाला पटलेलं नाही. त्यांच्या संमतीशिवाय त्यांनी हा प्रस्ताव स्वीकारला आणि त्याचा राग 24 तासांमध्ये त्यांनी काढला आणि प्रकृती अस्वास्थ्यामुळे धनखडांनी राजीनामा दिला असं निवेदन धनखडांनी या ठिकाणी केलं. 2 महिने झाले या गोष्टीला धनखड कुठेही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये दिसत नाही, तो भाग वेगळा. मी कशासाठी सांगतोय, त्यांच्या विचाराच्या विरोधामध्ये, सत्ताधाऱ्यांच्या विचाराच्या विरोधामध्ये बोलणारा कोणीही माणूस तो किती मोठा पदावरचा असला तरी त्यांना चालत नाही.
हेच धनखड आपण लक्षामध्ये घ्या, उपराष्ट्रपती होण्याच्या आधी ते बंगालचे राज्यपाल होते, पश्चिम बंगालचे. ममता बॅनर्जी तिथे मुख्यमंत्री आहेत. बंगालच्या विधानसभेने पारित केलेले अनेक विधेयक याच धनखडांनी चर्चेसाठी लांबवून ठेवली, अडवून ठेवली. ममता बॅनर्जींनी अनेक वेळा तक्रारी केल्या, विलंबाने मंजूर केली किंवा तशीच दाबून ठेवली. तेव्हा त्यांना धनखड प्रिय होते, त्यांना धनखड हवे होते. का तर एखाद्या राज्याच्या विधानसभेच्या विरोधामध्ये जाऊन सुद्धा सत्ताधाऱ्यांचं विचारांचं संरक्षण करत होते, विचारांची पायमल्ली होऊ देणार नाही याची काळजी घेत होते. आणि म्हणून या धनखडांना केंद्रामध्ये आल्यानंतर त्यांनी त्यांची जागा दाखवली, एक विरोधी विचार केला म्हणून. हे एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. कदाचित आम्ही आज ठिकाणी बोलतो आहोत, हे आमचं शेवटचं आंदोलन सुद्धा असू शकतं. पुढच्या वेळेला आमचे पोलीस मित्र आम्हाला गजाआड करू शकतात आणि 90 दिवसांची जेल तर आम्हाला यांनी सांगितलेलीच आहे. मित्रांनो, हे आमच्यासाठी झालं, छोट्या कार्यकर्त्यांसाठी. पण जो मंत्री आहे विरोधी पक्षाचा, एखादा मोठा नेता आहे, कुठल्याही कारणाने त्याला 90 दिवसांचा कारावास झाला तर त्याला सत्तेमध्ये राहण्याचा अधिकार नाही, त्याला पदावर उतरावं लागेल, याची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. आपण गेल्या 2-3 वर्षांमधला जर इतिहास पाहिला तर अनेक नेत्यांना त्यांनी तुरुंगामध्ये टाकलं, 6-6 महिने वर्ष वर्षभर तुरुंगामध्ये ठेवलं, पण बाहेर आल्यावर त्यांनी पुन्हा सत्ता ग्रहण केलं. कोर्टाने यांना विचारलं की तुम्हाला वर्ष वर्ष 2-2 वर्षांमध्ये यांच्यावरती चार्जशीट दाखल करता येत नाही, तुम्ही कुठल्या अधिकारामध्ये यांना तुरुंगामध्ये ठेवता? ईडीला आणि सरकारी यंत्रणांना, सुरक्षा यंत्रणांना याचं उत्तर देता आलेलं नाही. मित्रांनो, त्याचीच पुढची पायरी आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. या देशामध्ये पाशवी बहुमत या सरकारकडे आहे, 300च्या वरती 350च्या वरती खासदार त्यांच्याकडे आहेत, राज्यामध्ये त्यांच्याकडे भरपूर सत्तेवरती पाठबळ आहे, पण तरी यांची भूक थांबत नाही मित्रांनो. हे कशासाठी? त्यांना लोकशाहीचं रूपांतर बहुमतशाहीमध्ये केलेलं आहे. बहुमताच्या जोरावरती सगळे कायदे स्वतःच्या हिताचे असले पाहिजेत, देश आमच्या हितानेच चाललं पाहिजे, याच्यासाठी सगळी त्यांची धडपड आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीचे सगळे या ठिकाणी घटक पक्ष आम्ही सर्वजण जनसुरक्षा कायद्याचा निषेध करतो, धिक्कार करतो. हा कायदा रद्द झाला पाहिजे. त्यांनी तो तोंडदेखला पाठवलेला आहे संयुक्त संसदीय समितीकडे, पण त्याचं काय होईल आम्हाला माहिती आहे. पण तरी सुद्धा आमचा आवाज किती क्षीण असला, छोटा असला तरी आम्ही ताकदीने लढत राहू, तो आवाज मोठा करू आणि हा देश निश्चितपणे एक दिवस आमचा निश्चितपणे आवाज ऐकेल हीच अपेक्षा व्यक्त करतो. महाविकास आघाडी या जनसुरक्षा विधेयकाचा निषेध करते, धिक्कार करते. धन्यवाद.
मी महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाचा निषेध आंदोलन आपण या ठिकाणी करीत आहोत. याला महाविकास आघाडीचे सर्वच कार्यकर्ते, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांच्याच वतीनं या विधेयकाचा जाहीर असा निषेध करते. खरं तर 1947 पूर्वी जी गुलामगिरी इंग्रजांच्या काळात होती तीच गुलामगिरी लादण्याचं काम खरं तर हे सरकार पुन्हा एकदा आपल्यावर करते असं मला वाटतंय. त्यामुळे हे विधेयक मला वाटतं लोकशाहीच्या दृष्टीनं खऱ्याच अर्थानं हे चुकीचं विधेयक आणि याचा जाहीर निषेध आम्ही सर्वजण या ठिकाणी नोंदवतो. विधेयकाचा जाहीर निषेध.
जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. आज महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष येथे जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी जमलेले आहेत. मित्रांनो, जनसुरक्षा विरोध विधेयक आणून हे सरकार सर्वसामान्यांना जे दिलेले अधिकार आहेत, संविधानाने जे आर्टिकल 14, 19, 21, 22 जे अधिकार दिलेले आहेत, मूलभूत जे अधिकार दिलेले आहेत तेच काढून घ्यायचे चाललेले आहेत. म्हणजे तुम्ही ज्या तुमच्या सर्वसामान्य गोष्टींसाठी लढणार आहात ते लढलेच नाही पाहिजे, आंदोलन केलेलंच पाहिजे. सामान्य जनता त्यांच्या अधिकारांसाठी रस्त्यावर आलेलेच नाही पाहिजे. मी एक साधं उदाहरण देतो की जे कामगार विधेयकात दिलेले जे कामाचा वेळ जो आहे तो 8 तासाचा आहे, या सरकारने तो 12 तास केलेला आहे. आता जस्ट उदाहरण आहे. म्हणजे तुम्ही जे सामान्य माणूस आहे ते रस्त्यावर न येता, आंदोलन न करता सरकार विरोधी काहीच बोललं नाही पाहिजे. हे जनसुरक्षा विरोधक आंदोलन आणून सरकार जसं इंग्रजांनी आपली गळचेपी केली, इतके दिवस आपल्यावर राज्य केलं, तसे हे आंदोलन सुरक्षा विधेयक आंदोलन आणून ते आपल्यावर लादून आपले सामान्य अधिकार काढून देत आहेत. मी सर्व महाविकास आघाडीच्या तर्फे या जनसुरक्षा विधेयकाचा जाहीर निषेध करतो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
बंधू आणि भगिनींनो, जनसुरक्षा कायद्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीनं पुरंदर तालुक्यात महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत. अनेक लोकांना लक्षात येत नाही, पण इतकं धोकेदायक हे विधेयक आहे की ज्या विधेयकामध्ये 90 दिवस अटक झाल्यानंतर तुमचं कुठलंही असणारं पद काढता येतं आणि सरकारला सध्या ह्या कामात फार.